अहमदनगरमधील कर्जत जामखेड मतदारसंघ मागील विधानसभेला प्रचंड गाजला. त्याचं कारण देखील तसंच होतं. या मतदारसंघात बारामतीच्या रोहित पवार अर्थात पवार कुटुंबियांची एंट्री, स्थानिक असणारे व मंत्री राहिलेले ramshinde आणि मतदारसंघासाठी नौखे असणारे रोहित पवार यांच्यातील लढत झाली. परंतु स्थानिक नेतृत्वात असणारी नाराजगी, रोहित पवार यांनी वर्षभर केलेली विकास कामं तसंच त्यांची सूक्ष्म यंत्रणा यामुळे तिथे रोहित पवार विजयी झाले. आता यंदाच्या निवडणुकीला महाविकास आघाडीकडून तेच उमेदवार असणार हे फायनल झाले. परंतु यंदाची जी काही लढत आहे ती रोहित पवार यांच्यासाठी विजयासाठीची वाट ही खडतर बनली. यंदा त्यांना विजय मिळवणं संघर्षमय असणार आहे. रोहित पवार यांच्या विरोधात कशा पद्धतीनं वातावरण गेलंय? त्यांनी विकास कामं केली नाहीत का? जातीय राजकारणाची गणितं चुकली आहेत का? विविध घटकांची त्यांच्याबाबत काय आहे नेमकी नाराजगी? रोहित पवारांबाबत ग्राउंड लेवलला नेमकी काय स्थिती आहे? याच विषयाचा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात Charcha Honarach हे युट्यूब चॅनल. मित्रांनो, विधानसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्यात. साधारण नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात निवडणूक होतील असं म्हटलं जात आहे. कर्जत जामखेडमध्ये आमदार ramshinde हे सध्या विधान परिषदेवर आमदार असल्यानं रोहित पवार यांच्या विरोधात तगडा उमेदवार नसेल असं म्हटलं जात होतं. परंतु आता त्यांचा सोपा वाटणारा विजय अवघड होत चाललाय. त्यामागची काही कारणं आपण या ठिकाणी पाहूयात. आता रोहित पवारांची वाट खडतर का होतीये, त्यांचा विजय अवघड का होतोय? त्यातील पहिलं कारण म्हणजे जातीय समीकरणे. या मतदारसंघामध्ये ज्या प्रमाणात मराठा समाज बांधव आहेत त्याच प्रमाणात धनगर समाज बांधव, ओबीसी समाज बांधव देखील आहेत. ही सर्व जातीय समीकरणे मागील वेळी त्यांनी बरोबर जुळवली होती, परंतु यामध्ये यंदा त्यांच्याकडून काहीशी गडबड होतीये असं दिसतंय. त्यातच आता नुकतेच धनगर समाजाला आदिवासीमधून आरक्षण दिलं तर पंचवीस आदिवासी आमदार आणि चार खासदार राजीनामा देऊ असा इशारा शरद पवार गटाचे आमदार सुनील भुसारा यांनी दिला होता. आमदार सुनील भुसारा यांच्या वक्तव्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली होती आणि आता हे आमदार शरद पवार गटाचे असल्यानं व रोहित पवार हे देखील शरद पवार गटाचेच उमेदवार असल्यानं या ठिकाणी असणारा जो काही धनगर समाज आहे त्यांची नाराजगी त्यांच्यावर ओढवू शकते अशी चर्चा आहे.
त्यातच ramshinde हे ओबीसी नेते असल्यानं त्यांनी जर हा मुद्दा लावून धरला किंवा इतर गणित जर त्यांनी फिरवली तर मात्र रोहित पवार यांच्या मताधिक्यामध्ये घट होऊ शकते असं बोललं जातं. रोहित पवारांची वाट संघर्षमय करण्यात, विजय अवघड करण्यात जे काही दुसरं कारण आहे ते कारण म्हणजे त्यांच्या सोबत असणाऱ्यांचाच विरोध. त्यांच्या आमदारकीच्या तिकिटालाच अर्थात ती जागा रोहित पवार यांना सोडण्यास त्यांच्याच आघाडीमधील पक्षांचा विरोध होत आहे. सुरुवातीला काँग्रेसने उघड विरोध करत ती जागा काँग्रेसला सोडावी असं सांगितलं. त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षानेही आमदार रोहित पवार यांच्या विधानसभा उमेदवारीला विरोध केला. रेहकुरी, कर्जत तालुक्यातलं रेहकुरी जे आहे तिथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या कर्जत तालुक्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक झाली होती. त्यावेळी रोहित पवार यांच्या कार्यपद्धती जी काही आहे त्या कार्यपद्धतीविषयी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी नाराजगी व्यक्त केली होती. त्याबद्दल मीडियामध्ये बातम्या देखील आल्या होत्या. तसंच त्यांनी त्यावेळी असंही जाहीर केलं होतं की पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी जागी उमेदवार देण्याचं ठरवलं तर आमच्याकडे कर्जत जामखेड मतदारसंघात सक्षम उमेदवार आहे. त्यामुळे स्वकीयांचाच विरोध पवारांसाठी जड जाणार आहे. आता रोहित पवार यांना यंदाची निवडणूक अवघड असण्याचं तिसरं कारण म्हणजे अजितदादा फॅक्टर आणि जवळच्यांचाच दगाफटका. निवडणुकीच्या तोंडावर रोहित पवार यांची साथ अनेक जवळचे लोक नेते मंडळी सोडताना दिसतात. त्यातील एक महत्वाचं नाव समोर येतं ते म्हणजे जामखेड तालुक्यातले ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात. राळेभात यांच्या रूपानं खूप मोठी ताकद रोहित पवार यांच्यापासून दूर गेली आहे. त्यातच अजितदादा फॅक्टर खूप मोठा निर्णायक यावेळी ठरणार आहे. आणखी एक महत्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे अजितदादा फॅक्टर. लोकसभेला रोहित पवार यांनी अजित पवार यांच्या वर्मी लागतील असं काही वक्तव्य केलेले आहे. तसंच बारामती देखील सुमित्रा पवार यांच्या विरोधात प्रचार केला होता. त्यामुळे यंदा कर्जत जामखेडमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार हे नेमकी कशा पद्धतीनं फिल्डिंग लावतायत, कशा पद्धतीनं राजकीय खेळी खेळतायत ते देखील रोहित पवार यांच्या दृष्टीने पाहणं गरजेचं ठरणार आहे. अंबलिका कारखान्याच्या माध्यमातून अजित पवार यांनी या मतदारसंघामध्ये बहुसंख्य शेतकऱ्यांशी नाळ जोडलेली आहे. त्यामुळे हा फॅक्टर देखील फार मोठा निर्णायक ठरणार आहे. रोहित पवार यांना यंदाची निवडणूक अवघड असण्याचं चौथं कारण म्हणजे विकास कामं आणि एम I D C बाबतचा सध्या सुरू असणारा प्रचार.
rohitpawar यांनी मागील पाच वर्षांमध्ये म्हणावी अशी भरीव कामं केलेली नाहीत असा सूर सध्या विरोधक लावून धरत आहेत. त्यातच स्थानिक आणि बाहेरचा असा मुद्दा देखील प्रचारामध्ये आणला जातोय. त्यातच एम I D C बाबत जे काही झालं किंवा जे काही सुरू आहे ते सर्वश्रुत आहे, त्याबद्दल वेगळं सांगायची गरज नाही. त्याबाबत विरोधकांनी सुरू केलेली वक्तव्य हे देखील ऐनवेळी त्यांना अवघड जाऊ शकतील असं म्हटलं जात आहे. आता वरील सगळी कारणं पाहिली तर रोहित पवार यांना अवघड वातावरण आहे अशी चर्चा आहे. परंतु दुसऱ्या बाजूने जर पाहिलं तर रोहित पवार यांची विकास कामं चांगलीच आहेत. कार्यकर्त्यांची त्यांची जी काही थेट नाळ जुळलेली आहे, त्यांनी पाण्याबाबत, रस्त्याबाबत किंवा इतर जी विकास कामं केली आहेत ती अत्यंत विकासपूर्वक नियोजन असलेली कामं आहेत असं बोललं जात आहे. तसंच त्यांची सूक्ष्म यंत्रणा ही देखील नेहमीच सज्ज असते, त्यामुळे त्यांना पराभूत करणं हे देखील वाटतं तितकं सोपं नाही, हे देखील खरं. शेवटी आम्ही जे मांडतो ती नागरिकांत असणारी चर्चा असते, तो काही एका बाजूने दिलेला निर्णय नसतो किंवा निकाल नसतो. शेवटी मतदार हाच राजा असतो व तो जे करेल तेच होत असतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्कीच कळवा. कर्जत जामखेड मधील जे काही नवनवीन अपडेट येतील ते आम्ही तुम्हाला देतच राहू. त्यासाठी आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.